ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाड भाजी मार्केटमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवा, भाजीपाला विक्रेत्यांची मागणी. कुरूंदवाड येथील नगर परिषदच्या मागे असणाऱ्या भाजी मार्केटमध्ये गेल्या काही दिवसापासून चोऱ्या होत असल्याने या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी भाजीपाला विक्रेत्यांकडून होत आहे.
कुरूंदवाड हे या पंचक्रोशीतील मोठी व्यापारपेठ असून या ठिकाणी किराणा मालाचे, कापडाचे व इतर व्यवसाय मोठ्या प्रमाणात असल्याने तसेच दौलतशाह मार्केट येथे भाजीपाल्याचे सौदे होत असून या ठिकाणी खरेदी करण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात येत असतात. येथील नगर परिषदेच्या मागे असणाऱ्या भाजीपाला मार्केटमध्ये एका आठवड्यामध्ये चोरट्यांनी अनेक वेळा भुरट्या चोऱ्या केल्या आहेत. यामुळे येथील भाजीपाला विक्रेत्यांचे आर्थिक नुकसान होत असून नगर परिषद प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी भाजीपाला विक्रेत्यांमधून पुढे येत आहे.
नमस्कार, मी पप्पू बागवान, भाजीपाला व्यापारी. नगरपालिका व पोलीस स्टेशनला आम्हाला आमची विनंती आहे की अ, चोरीचा परिणाम बहुत वाढलेला आहे. त्यामध्ये परवा दिवशी आठवड्यामध्ये दोनदा चोरी झालेली आहे. आमच्या दुकानात झाली आहे, तिथं आतले आमचे नाझम बागवान त्यांच्या दुकानात चोरी झालेली आहे. जरा नगरपालिकेला व पोलीस स्टेशनला आमची विनंती आहे की जरा सी सी टी व्ही कॅमेरे बसवून द्यावे, ही विनंती आहे भाजीपाला व्यापारी यांच्याकडून.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरूंदवाड.